नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो बघा, मुलाखतीला जाण्याच्या पूर्वी आपण बऱ्याच अभियोग्यता धारकांना सांगितलेलं होतं की तुम्ही मुलाखतीला कोणत्याही परिस्थितीमध्ये हजर राहा, कारण संस्थापकांनी जो डाव टाकलेला आहे किंवा जो फासा टाकलेला आहे त्याच्यामध्ये आपल्याला सापडायचं नाही. म्हणून प्रत्येक अभियोग्यता धारकांना ज्याचं नाव मुलाखतीला आलेलं आहे त्या प्रत्येकाने मुलाखतीला गेलं पाहिजे म्हणून मी प्रत्येकांना सांगितलेलं होतं. आता ही जी बातमी मित्रांनो एक 2-3 दिवसापूर्वी पेपरला आलेली आहे, याच्यामध्ये शिक्षक भरतीला मुलाखतीला उमेदवारच आले नाहीत अशा पद्धतीची बातमी या ठिकाणी छापून आलेली आहे. आणि त्यांनी मुलाखतीला उमेदवार न येण्याची जी कारणं काय आहेत ती कारणं काय सांगितलेली आहेत बघा. मुख्य कारण आहे की संस्थापक भरमसाठ पैशांची मागणी करत आहेत. 30-30 35-35 लाख रुपयांची मागणी करणारे संस्थापक, परंतु त्या संस्थापकांच्या बाबतीमध्ये कुठलीही बातमी या ठिकाणी छापून आलेली नाही. उलट संस्थापकांच्या बाजूने ही बातमी छापलेली आहे. आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं मित्रांनो तर बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथं बघा काय सांगितलेलं आहे. ही जर बातमी तुम्ही या चौकोनामधली जर वाचली तर इथं काय म्हटलेलं आहे बघा, भरती प्रक्रियेचा बोजवारा. शासनाने या प्रक्रियेत जिल्हा परिषद, नगरपालिका, खाजगी अनुदानित संस्थांच्या शाळांना सहभागी करून घेतले होते. संस्था चालकांकडून विषयनिहाय रिक्त जागांची माहिती मागवून त्यानुसार पात्र उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवण्यात आले. मात्र प्रत्यक्ष चित्र पूर्णपणे वेगळे दिसले. अनेक केंद्रांवर मुलाखतीसाठी आवश्यक किमान उमेदवारही हजर राहिले नाहीत. काही ठिकाणी तर एकही उमेदवार न फिरकल्याने नियोजित मुलाखती रद्द करण्याची नामुष्की ओढावली. यामुळे भरतीसाठी तयार केलेल्या शाळा आणि संस्था चालकांची मोठी गैरसोय झाली. म्हणजे इथं काय म्हटलेलं आहे बघा की एकही उमेदवार फिरकलेला नाही. याची उमेदवार कशा पद्धतीने फिरकणार नाही याची काळजी हे संस्थापक घेणार होते. आणि हे मी तुम्हाला आधीच सांगितलेलं होतं की तुम्हाला मुलाखतीला येऊच द्यायची नाही अशी व्यवस्था संस्थापकांनी केलेली आहे. आणि त्या माध्यमातूनच तुम्हाला कॉल वगैरे येत होते आणि तुम्हाला पैशांची मागणी केली जात होती. आणि आता मात्र त्यांनी अशी बातमी छापून आणलेली आहे की एकही उमेदवार न फिरकल्यामुळे बघा भरतीची या ठिकाणी काय झालेली आहे, संस्था चालकांची आणि शाळेची गैरसोय झालेली आहे. मित्रांनो, कुणीही संस्थापक किती पैसे मागत होते, खरंच त्या ठिकाणी विद्यार्थी गेले होते का गेले नव्हते, या संदर्भामध्ये कुठल्याही वृत्तपत्राने या बातमी छापलेली नाही. उलट जे काय आहे सगळं संगनमताने सुरू आहे की काय अशा पद्धतीचा एक या ठिकाणी शंकास्पद आपल्याला गोष्ट दिसते. त्यानंतर बघा, इथं जर तुम्ही बातमी वाचली बघा, इथून स्टार्ट करा. गेल्या 2-3 वर्षापासून डोळ्यात प्राण आणून शिक्षक भरतीची वाट पाहणाऱ्या शाळा व संस्था चालकांच्या पदरी घोर निराशा पडली आहे. मुलाखतीसाठी पात्र उमेदवारांनी पाठ फिरवल्याने अनेक शाळांना आवश्यक शिक्षक मिळू शकले नाही, ज्यामुळे राज्यातील शिक्षण व्यवस्थेवर गंभीर प्रश्न निर्माण झाले. म्हणजे पुन्हा यांनी ही गोष्ट अभियोग्यता धारकांच्यावरच ढकलून मोकळे झालेले आहेत की ते आपल्याकडे मुलाखतीलाच आलेले नाहीत. दुसरी गोष्ट जर तुम्ही बघितली तर बघा, शिक्षकांची नितांत गरज असताना पात्र उमेदवार पुढे येत नसल्याने राज्यातील शिक्षण व्यवस्थाच अडचणीत सापडली आहे. म्हणजे पात्र उमेदवारच पुढे येत नाहीत, अभियोग्यता धारकच पुढे येत नाहीत, अशी बातमी या ठिकाणी लावलेली आहे. हे संकट दूर करण्यासाठी शासनाने केवळ पोर्टलवर अवलंबून न राहता, बघा म्हणजे पोर्टल कशा पद्धतीने बंद करता येईल याच्या संदर्भामध्ये सुद्धा या ठिकाणी भाष्य केले गेलेलं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट बघा, शिक्षक भरती प्रक्रियेकडे उमेदवारांनी पाठ फिरवण्यामागे अनेक कारणे सांगितलेली आहेत आणि या कारणांच्या मध्ये मित्रांनो कुठेही संस्थापक पैशांची मागणी करत आहेत, 25 लाख, त्याच्यानंतर 30 लाख, 35 लाख, किंवा संस्थापक कशा पद्धतीनं तुम्ही मुलाखतीला येऊच नये अशा पद्धतीची व्यवस्था करतात, अशी बातमी कुठेही नाही. उलट अभियोग्यता धारकांच्या विरोधामध्ये ही बातमी दिलेली आहे. बघा, गुंतागुंतीची वेळ खाऊ प्रक्रिया, शहरी भागांना प्राधान्य, शासनाची दरसवलती, इतर संधींची उपलब्धता, व्यवस्थेचे भवितव्य धोक्यात, ही जर तुम्ही कारणं वाचली तर यामध्ये कुठेही असं म्हटलेलं नाही की ही जी मुलाखत प्रक्रिया आहे याच्यामध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षक उपलब्ध असताना सुद्धा, पात्र शिक्षक उपलब्ध असताना केवळ पैसे अभावी या जागा रिक्त राखल्या जातात. संस्थापक मोठ्या प्रमाणामध्ये या पैशांची मागणी करत असतात आणि त्यामुळे ही जी भरती प्रक्रिया आहे ही रखडलेली आहे. यावरती कुठेही भाष्य केलेलं नाही. उलट संस्थापकांच्या बाजूने कशा पद्धतीने बातमी लावता येईल, संस्थापकांच्या बाजूने या ठिकाणी या बातमीमध्ये निर्णय देण्यात आलेला आहे आणि अभियोग्यता धारक कसे आले नाहीत किंवा त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी पैशाच्या नसून इतर अडचणी आहेत, जसं की ही पवित्र पोर्टलची वेळ खाऊ प्रक्रिया आहे. म्हणजे ही वेळ खाऊ प्रक्रिया सांगण्याचं कारण मित्रांनो, यांना पवित्र पोर्टल कुठल्याही परिस्थितीमध्ये बंद करायचं आहे आणि ही जी त्यांनी कारणं सांगितलेली आहेत शासनावरती ढकलून मोकळे झालेले आहेत. त्यांना असं वाटतं की उमेदवार स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून अनेक स्पर्धांमध्ये, अरे अनेक स्पर्धांमध्ये जर का ते स्पर्धा परीक्षामध्ये जर भाग घेत असतील तर मग त्यांनी शिक्षक भरती कशाला दिली असती आणि शिक्षक भरती देऊन मग ते टेट अभियोग्यता कशासाठी पात्र झाले असते? त्यांनी इतरच संधीमध्ये भाग घेतला असता ना, तिथं त्यांना शिक्षक भरतीमध्ये भाग घ्यायची काय गरज होती? तरी सुद्धा त्यांनी स्वतः क्वालिफाय होऊन इथपर्यंत पोहोचले आणि संस्थापक पैसे मागत असताना सुद्धा बातमी मात्र लावताना अशी लावलेली आहे की अभियोग्यता धारकांनीच या ठिकाणी पाठ फिरवलेली आहे आणि त्यामुळे ही शिक्षक भरती रखडलेली आहे आणि या सगळ्या गोष्टींमुळे पवित्र पोर्टल बंद करा अशा पद्धतीची मित्रांनो ही बातमी आहे.
ही तुम्ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणून ज्या अभियोग्यता धारकांनी मुलाखतीला गेलेले होते आणि ज्यांच्याकडे पैशांची मागणी केलेली आहे त्यांनी कुठेतरी याच्या विरुद्ध आवाज उठवला पाहिजे आणि याच्यामध्ये अशा शाळा आपण शोधल्या पाहिजे की आता इथे यांनी म्हटलेलं आहे की काही ठिकाणी शून्य म्हणजे एकही उमेदवार फिरकला नाही, तर त्या न उमेदवार फिरकलेल्या शाळांची यादी या ठिकाणी जाहीर झाली पाहिजे आणि खरंच त्या ठिकाणी हे अभियोग्यताधारक गेले होते की गेलेले नव्हते हे समजायला पाहिजे. कारण एक जरी अभियोग्यताधारक त्या ठिकाणी हजर असला तरी त्याला घेणं क्रमप्राप्त आहे. परंतु या ठिकाणी यांनी असा भासवण्याचा प्रयत्न केलेला आहे की एकही अभियोग्यताधारक या ठिकाणी हजर नव्हता. म्हणून माझं जे विद्यार्थी मुलाखतीला गेलेले होते, जे अभियोग्यताधारक मुलाखतीसाठी गेलेले होते आणि तिथून परत आलेले आहेत, त्यांना विनंती आहे की तुम्ही ज्या ठिकाणी मुलाखत दिलेली आहे त्या ठिकाणी जागा भरलेली गेलेली आहे का पहा. जर ती जागा भरली गेली नसेल तर मित्रांनो तुम्ही सरळ सरळ तशा पद्धतीने सांगून द्या की आम्ही या ठिकाणी गेलेलो होतो आणि आमची मुलाखत घेतलेली नाही. मग पुढं काय करायचं ते आपण बघू. मित्रांनो, व्हिडिओ चांगला वाटला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.